रणांगण सजले, बिगुल वाजले. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे आता जोरात वाहू लागले आहेत. आपल्या प्रभागाचा विकास कोण करणार? तुमच्या प्रश्नांना वाचा कोण फोडणार? आणि तुमच्या विश्वासाला कोण जागणार? तुमच्या मनातले प्रश्न आणि उमेदवारांची उत्तरं पहा एक खास मुलाखत मालिका, लोकशाहीचा जागर, संपादक गौरव जहागीरदार यांच्यासोबत. आजचे आपले पाहुणे आहेत प्रभाग 12चे अपक्ष उमेदवार श्री वृषभ गोंधळी.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात 4K digital news channel. Panvel महानगरपालिका निवडणुका चालू आहेत आणि आता प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे. 4K channel सगळ्या कामोठ्यातील उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत, त्यांचं मत घेऊन येत आहेत, त्यांच्या म्हणजे त्यांनी जनतेला काय सांगायचं याबद्दल माहिती देत आहे. आत्ता आपल्याबरोबर आहेत प्रभाग 12चे अपक्ष उमेदवार वृषभ गोंधळी. गोंधळी साहेब, सर्वप्रथम आपण एवढं मोठं पाऊल उचललं त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. भावी वर्षाचे आपलं खूप खूप काय सांगणार आपण मतदारांकडे जाताना, निवडणूक लढताना मतदारांकडे जाताना काय ध्येय घेऊन चाललंय?
धन्यवाद सर. माझं नाव ऋषभ जयवंत गोंधळी, प्रभाग क्रमांक 12 ड मधून मी उमेदवार आहे. आपली निशाणी कब्बशी. तर कसं आहे की आता तुम्ही बघत आहात की जे राजकीय आता चाललेले आहेत, जे राजकीय पक्ष आहेत त्यांची कामं बघत आहेत आपण. गेली कित्येक वर्षे झाली आपल्याला भरपूर प्रश्न नागरिकांचे सुटले नाही आहेत, तर त्यासाठी मी अपक्ष उमेदवार लढत आहे. तर गेली 6 वर्ष झाली मी कामोठ्यामध्ये कामं करतोय, म्हणजे संघटनेमार्फतच मी कामं करत आलेलो आहे. तर कित्येक वर्ष झाली मी संघटनेमार्फत कामं करत असताना ते प्रश्न मी सोडवले देखील आहेत. रात्री अपरात्री सर्व नागरिकांच्या सुखसुविधांसाठी मी लढतोय. तर बघतोय तर जे पक्ष आहेत त्यांच्याकडून जेवढी कामं नाही करता आली तेवढी मी केलेली आहे कामं. तर आता आपण बघताय की मी रस्त्याची कामं देखील केलेली आहेत, म्हणजे रस्त्याचा पाठपुरावा करून ते कामं केलेली आहेत. गटारांची जिथे असतील, आता पाठीमागच्या वेळेसच एक प्रॉब्लेम असा होता की रस्त्याचं काम चालू असताना, उदाहरण सांगतो तुम्हाला एक, की रस्त्याचं काम चालू असताना त्या गटर लाईन चालू होती, रस्त्यामध्ये गटर लाईन होती, तर त्याच्यामधूनच पिण्याची पाईपलाईन काढली होती. तर त्या कॉन्ट्रॅक्टराला आपण सांगितलं होतं, त्याच्या निदर्शनात आणलं की ह्या गटर लाईनमधूनच पिण्याची पाईपलाईन चालू आहे, तर गेली आहे, तर त्या ह्याच्यात तुम्ही जर उद्या जर हे साफ करायचं आहे गटर तर तुम्ही कसं करणार? तर ते बोलतात की जे आहे महानगरपालिका बघेल साफ कसं करायचं. मी बोललो गेली 5 ते 6 वर्ष झाली इथे रस्त्याचं काम झालं नाही, हे 10 वर्ष कमीत कमी लाईन चालणार, ते 10 वर्षानंतर त्या पाईपलाईनमधून, पिण्याच्या पाईपलाईनमधून दूषित पाणी गेला तर किती हानिकारक होणार आहे. तर ते त्यांच्या निदर्शनात आणले, तरी पण ते कॉन्ट्रॅक्टर बोलवते का ते आता काय होणार नाही, रिटर्न म्हणजे त्यातून कट नाही होणार, ती तशीच राहणार पाईपलाईन. तर मग त्या ह्याच्यात मी लेटर केले महानगरपालिकेत आणि तो काम बंद पाडला.
10 ते 15 दिवस काम बंद होतं. तर त्यानंतर ते महानगरपालिकेत निदर्शनास आले, मग त्यांनी ती दखल घेऊन ती पूर्ण पाईपलाईन कट करून त्यांनी साईडून घेतली. म्हणजे ही अशी वारंवार आपण कामं केलेली आहेत कामोठे गावात.
हे पहिल्यांदा ही गोष्ट पहिल्यांदा मला माहिती पडली. तुमच्या कामोठे गावातले जवळजवळ सगळे 11 नगरसेवक असून म्हणजे एवढ्या लोकांना ही गोष्ट माहीत नाही म्हणजे दुर्दैवाची बाब आहे.
बघा सर, मी कोणत्या वैयक्तिक टीका करत नाही आणि आता देखील उतरलोय तरी पण मी एक अजेंडा घेऊन उतरलोय का दोन्ही पण उमेदवार आहेत ते माझे जवळचेच आहेत, तर त्यांना मी अनुषंगाने कधीच काही बोलणार नाही आणि बोलणार नाही, बोललोही नाही आणि बोलणार नाही, कारण की ते माझे वडीलधारी म्हणजे त्या वयाचे आहेत आणि त्यांनी मला म्हणजे त्यांच्याबरोबर मी कामं देखील केलेली आहेत दोन्ही उमेदवारांच्या बरोबर, रामदास गोवारीच्या बरोबर केलेलं आहे आणि दिलीप नाना पाटील यांच्याबरोबरही मी कामं केलेली आहेत. त्यामुळे त्यांच्याबरोबर आहे मी. माझ्यासाठी म्हणजे अपक्ष का राहिलोय तर जी मूलभूत सुविधा आहेत नागरिकांच्या, आता तुम्ही बघू शकताय, तुम्हाला उदाहरण सांगतोय का पेट्रोल पंपासाठी कामोठा हा किती त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहे का, तर कलंबोलीत पेट्रोल पंप आहे, खांदा कॉलनीत पेट्रोल पंप आहे, पण कामोठ्यात नाही. वसाहत बघायला गेले तर आपले 4.5 लाखाच्या पर्यंत आहे, 4-4.5 लाखापर्यंत वसाहत आपली नागरिकांची, हे नागरिक राहतात आपली इथे, तर त्यांना पेट्रोल पंप नको आहे का? त्यांना पाहिजे पेट्रोल पंप, पण आपण त्याच्यासाठी आंदोलन करतोय, पण कोण आमदार बोलत नाही त्याच्यावर, काहीच नाही बोलत, फक्त ते पण आंदोलन करतात, का नाही होत त्यांच्याकडून? दुसरी गोष्ट अशी आहे का रस्ते तुम्ही बघायला गेले तर पाठीमागच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये गॅसची लाईन चालू होती, गॅस लाईन चालू असताना तेव्हा ते खोदले होते रस्ते. त्यानंतर त्यांनी आता डिसेंबरमध्ये निवडणूक लागल्यानंतर त्यांनी रस्त्यांची कामं चालू केली. म्हणजे कुठेतरी नागरिकांना त्रास होतोय हे माहिती असून सुद्धा दुर्लक्ष केलं जातंय. तर त्यासाठी मी मैदानात उतरलोय का हे आपल्याला कुठेतरी दूर करायचं आहे. आणि मी माझ्या वचननाम्यात देखील दिलेलं आहे का एका वर्षाच्या आत प्रभाग 12 नाही कामोठा पूर्ण खड्डे मुक्त करायचं मला, पूर्णच कामोठा. का हे कॉन्ट्रॅक्टरची काय त्याच्यावर चालणार आहे, आपण त्याच्यावर फॉलोअप घेतला पाहिजे, त्याच्यावर जाब विचारला पाहिजे, त्याच्यावर जाब विचारणार कोण नाही, कारण की सत्तेधारी आणि विरोधकी त्याच्यावर कोण विचारत नाहीये. आता पाण्याचा मुद्दा घेतला तर कामोठ्यामध्ये एवढी हे चालू आहे प्रॉब्लेम. तर मी गेली 4 ते 5 वर्ष झाली कामं करतोय, तर पाटील परिवार कामोठे गावात आहे, तर त्यांना 3 ते 4 वर्ष आली पाणी नव्हतं येत. रात्री त्यांच्या म्हणजे लेडीज आपल्याकडे आल्या समस्या घेऊन, त्यांच्या तुम्हाला उदाहरण सांगतो मी त्याचं, पाटील परिवारच्या लेडीज आपल्या समोर आल्या, आपल्याकडे आल्या आणि त्यांनी सांगितले की दादा आमच्या समोर अशी समस्या आहे का 3 वाजेपर्यंत आम्हाला जागावं लागतं, 4 वाजेपर्यंत जागावं लागतं, पाणीच येत नाही, टायमिंग पण नाही, काहीच नाही. मग आम्ही मुलांना आम्हाला सकाळचे शाळेत पण सोडायचं आहे, डबा पण बनवायचा आहे, एवढी समस्या असताना आज आम्हाला त्रास व्हायला लागले, म्हणजे आजारी पण व्हायला लागले, आजारी पडायला लागलो आम्ही. सगळ्या अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या, आपल्या समस्या सांगितल्या. मी बोललो नाही, तुम्हाला आपला शब्द आहे, तुम्हाला पाईपलाईन टाकून देणार म्हणजे देणार. तर त्याच्यावर मी फॉलोअप घेतला, लेटर दिला महानगरपालिकेत पाणी पुरवठा, तिथून फॉलोअप घेतलं. पूर्ण फॉलोअप घेत असताना त्यांना आपण पूर्ण त्यांना सांगितलं होतं 2 ते 4 महिने तुम्हाला आम्ही पाईपलाईन काही करून आणणार आणि त्यांना 2 महिन्याच्या आतच आपण पाईपलाईन आणणार.
म्हणजे ही अशी माझी फॉलोअपची बाकी करतो. जो गोष्ट घेतो ती पूर्ण करूनच ठेवतो. कामोठे गावातही माहिती आहे आणि कामोठे शहरातही माहिती आहे. दुसरी गोष्ट अशी झाली का पेटकर परिवार आहे, तिथे लाईटीचा पोल लावायचं होतं. तुम्हाला उदाहरण काय सांगतो, जी गोष्ट होणार नाही ती मी करून दाखवलेली आहे. पेटकर परिवार आहे, त्यांची इथे लाईटीचा पोल लावायचं होतं. तर तिथे त्यांची समस्या अशी होती का ऋषभ इथे पुढारी येऊन गेले पण त्यांना इथे नाही लागणार असं ते आपल्याला सांगितलं का इथे नाही लागू शकत, आतमध्येच आहे. तर मी बोललो तुम्ही टॅक्स भरताय महानगरपालिकेचं, तुम्ही टॅक्स पेयर आहेत, तुम्हाला सगळी सुविधा दिली पाहिजे. तुम्ही पाण्यापासून नाही राहिलं पाहिजे, तुमचं गटाराचे पूर्ण रस्ते क्लिअर पाहिजे तुमचे, मग तुमची इथं घरी पण लाईटी पण यायला पाहिजे तुमची, कारण की इथं चोर येतात सगळे येतात, ते सांगितलं होतं आपण. तर त्याचा फॉलोअप घेतला मी, लेटर दिलं, त्याचा फॉलोअप घेतलं सगळं. तर त्यानंतर त्यांना 2 महिन्याच्या आत त्यांना लाईटी आपण आणली. तेव्हा त्यांनी सांगितलं का ऋषभ तुझं काम वेगळं आहे आणि दुसऱ्यांचं काम वेगळं आहे. तर त्यात त्यांना मी समजून दिलं का मी अपक्ष आहे, मी कुठल्याच पक्षात नाही आहे, मला कोणाचा दादाचा मामाचा काकाचा त्रास होणार नाही, मी एकटा लढतोय आणि समाजासाठी लढणार आहे, हीच भावना घेत चाललेलो आहे. आणि ह्याच्यात देखील तुम्हाला सांगतोय, ह्याच्यात मला निवडून दिलं, जनतेने मला निवडून दिलं ना, तर कामोठ्यात न का गोष्टी होणार त्या गोष्टी मला घडवून आणायच्या आहेत. आज तुम्ही ग्राउंड बघू शकता, कामोठे गावांनी पुढाकार घेऊन तो ग्राउंड झालेला आहे. ग्राउंड एकच ग्राउंड राहिलेला आहे. आता जे शालेच्या अवतीभोवती ग्राउंड आहेत ते 5 नंतर बंद होतात, मला त्याच्यावर काम करायचं आहे. 5 नंतर चालू करायचे आहेत ग्राउंड ते मुलांसाठी खेळण्यासाठी. मग मुलं का ते तेवढे लांब जातील का? सेक्टर 10ची मुलं तेवढे लांब जातील का? त्यांच्या आजूबाजूच्या शाळा असतील, सेक्टर 12च्या आजूबाजूच्या असतील, त्यांचं आपण ग्राउंड खोलू शकतो. या सगळ्या समस्या मला त्यांच्या समोर घेऊन गेले, मला समजलेल्या आहेत, त्या मला पूर्ण करायच्या आहेत, त्यासाठी मी अपक्ष म्हणून उभं राहिलो.
बरं, कामोठे म्हणजे आपल्या प्रभाग 12ची मतदार काही कामोठे गावात आहे, काही कॉलनी वेगवेगळ्या सेक्टरमध्ये विभागला आहे.
बरोबर.
तर आपण एवढ्या लोकांकडे कसे पोचले किंवा पोचणार?
कसं आहे सर, कामोठे गावात तर माझं पहिलेपासून काम चालूच आहे आणि कामोठे कॉलनीत देखील चालू आहे. आता सेक्टर 20 आणि 21 हा याच्यात म्हणजे 21चा भाग जुळला आहे, जॉईंट झालेला आहे, तर तो कुठेतरी डिफिकल्ट होतं, पण तेही जो आपण जोडलेलो आहे. आणि जे आपली 6 वर्ष झाली कामं करतोय आपण, तर ती नागरिकांपर्यंत पोहोचली देखील आहेत. आता मी माझ्या पॅम्पलेटमध्ये देखील ते पूर्ण कामं दाखवले आहेत, आपण बघू शकताय का माझी पूर्ण कामे आहेत ती मी पूर्ण पाठीमागं दिलेली आहेत, कोणी दिलं नाही. मी 6 वर्षात अजून कामे आहेत, ही केलेली कामं पूर्ण मी याच्या पाठीमागं दिलेली आहेत, बाबा ही कामं मी केलेली आहेत आणि करणारी कामं ही आहेत. आता तुम्ही बघू शकताय का रुग्णवाहिका, रुग्णवाहिकेचं कोणी दिलं नाही, पण रुग्णवाहिका कामोठ्यात पाहिजे, फ्रीमध्ये देणार आहे मी, 24 तास देणार आहे. का तर आता रात्री अपरात्री कोणी रेट जास्त लावतोय, म्हणजे एखादा गरीब माणूस असेल ना त्याच्यासाठी कुठेतरी तो डिफिकल्ट होतोय, मग तो रिक्षात घेऊन येतो रुग्णाला.
ते कुठेतरी मला कमी करायचं आहे. इथला कामोठ्याचा रहिवासी असेल ना, ते आपल्याला कमी काय त्यांना सांगायचं आहे का बाबा तुम्ही ह्या रुग्णवाहिकेचा फ्री कॉलिंग असणार आहे आपला, त्या ह्याच्यावर त्यांनी कॉल केलं का त्यांना फ्री ह्याच्यात रुग्णवाहिका राहणार आहे, 24 तास सेवा राहणार आहे. हे वचननामेच आहे माझ्या आणि तो वचननामा पूर्ण करणार.
बरं, आपण एवढे ऍक्टिव्ह आहात, सामाजिक क्षेत्रात काम आहे, आपण धडपडीचे पण दिसता, आपल्या बोलण्यावरून आता कोणत्या राजकीय पक्षांनी आपल्याला ऑफर दिली का आमच्याकडे या किंवा निवडणूक मागे, उमेदवारी मागे घ्या म्हणून?
तर कसं आहे, ह्या गोष्टी पर्सनल ठेवल्याच बऱ्या असतात. <laughs> राजकीय शेवटी त्या आपल्या बली नाही पडलं पाहिजे असं सांगतात की बाबा राजकीय बली नको पडू. तर तुम्हाला एक सांगू शकतो, एक किस्सा सांगतोय की जेव्हा उमेदवारी अर्ज भरायचा आहे तर त्या ह्याच्यात मी माझ्या भावकीला, जेव्हा भावकी सोबत असते तेव्हा गावकी सोबत असते असं एक म्हण आहे. त्याचप्रमाणे मी भावकीची आमची मिटिंग लावली, गोंधळी परिवाराची मिटिंग लावली. तर त्यांना सांगण्यात आलं की बाबा असं असं मी उमेदवार अर्ज भरतोय, तुमचं म्हणणं काय? तर ते एकच बोलले का आपल्या कुटुंबात किंवा आपल्या वंशावलीत कोणच नाही आपल्या राजकीय पक्षात, तू एकटा धडपडतोय, तू कामं करतोय, तू कर, तुला आमचा सपोर्ट आहे. आणि त्या ह्याच्यातच मी त्याच इच्छेने उभा राहिलो आणि त्यांना मी तेव्हाच सांगितलं होतं का मी एकदा फॉर्म भरला तर रिटर्न नाही घेणार, मग कुणी येऊ दे. ते तेच बोलले तर त्या ह्याच्यात तू तसं काही करू नको, कारण की त्या ह्याच्यात तुझं नाव खराब होईल, कुणी जी कमवलेलं ते पूर्ण धुलीस मिळेल. तर तेच शब्द घेऊन मी तीच वाट घेऊन पुढे चाललो. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे का माझा मित्रपरिवार जो आहे, माझे सहकारी जे आहेत, त्यांनी सांगितलं भली काही करायचं, लढायचं, आपल्याला लढायचं आहे, जिंकायचं आहे. आज आपलं माझं वय बघायला गेलं 29 वर्ष आहे, मला अजून कामं करायची आहेत. आणि कामं करता करता आपण बघू शकता की वयस्कर लोक आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांच्यासाठी वॉकिंग रोड, तर त्या गोष्टी मला सुविधा आणायच्या त्यांच्यासाठी. पाण्याचा प्रश्न भरपूर आहेत, पण तेच ते सगळे तेच बोलतात, पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे, पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे, पण कसं सोडवायचं आहे हे पण माहिती नाही त्यांना.
ते नाही
पण त्या गोष्टी मला त्यांना सांगायचं. आणि मी दुसरी गोष्ट अशी सांगतो तुम्हाला तुमच्या 4K चॅनलच्या माध्यमातून, का मी एकतर निवडून आलो, नागरिकांनी मला जर निवडून आणलं तर मी कोणत्या पक्षात 5 वर्ष जाणार नाही, अपक्ष काम करणार आहे. किती येऊ दे त्रास, किती येऊ दे, सहन करणारा मी व्यक्तिमत्व आहे.
आपल्या. बरं, आपण अपक्ष म्हणून निवडून आलेले आहात, आपल्या पुढे मोठी धनशक्ती आहे, जनशक्ती आहे, मजबूत उमेदवार आहेत, मग याच्या पुढे आपला कसा निभाव लागणार?
बघा, धनशक्ती जनशक्ती असली तरी पण सर्वसामान्यांचे एक आशीर्वाद माझ्यासोबत आहे, तर त्या आशीर्वादावर मी चाललेलो आहे. वृषभ गोंधळी हा गावापुरता नसून आता कामोठ्यापुरता झाला आहे आणि पंचक्रोशीत नाव झालेलं आहे. गेले मी आता आठवड्याभरात बघतो मला फोन पण येतात, तर ऋषभ तू अपक्ष राहिला आहे, अभिनंदन. मी ह्या माणसाच्या व्यक्तीचे मला त्याचे स्टेटस बघितले, म्हणजे असे कॉल यायला लागलेत मला. म्हणजे तुम्ही बघू शकता व्हायरल झालेला आहे. हा अपक्ष माणूस पण एवढा लढतोय आणि रॅलीचा फोटो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जायला लागले. म्हणजे ते जनसमुदायाचा माझ्यासोबत हे राहिलेला आहे ना, सपोर्ट राहिलेला आहे ना, तो माझ्यासोबत राहिलेला आहे. आणि आज मी कुठलीही व्यक्ती मी असं प्रचारासाठी बोलवत नाही. ते माझ्या घराच्या इथे येतात आणि सांगतात, ऋषभ चल आज आपण प्रचार करायला जायचं आहे. 8 दिवसात जी गोष्ट न घडणारी ते आता घडायला लागले. मला असं वाटायला लागले, अरे वा, म्हणजे प्रतिसाद चांगला भेटायला लागले. मी इथे जिंकलेलो आहे, पण अजून लढायचं आहे मला. राहिलेले 4 दिवस आहेत. आता दुसरी गोष्ट एक तुम्हाला सांगतो का, ग्रामपंचायतमध्ये जशी ग्रामसभा लागते ना, तशी आपली वॉर्ड सभा लागते. ग्रामसभा ही वर्षातून 3 वेळा लागते, 26 जानेवारी, 2 ऑक्टोबर आणि
15 ऑगस्ट.
15 ऑगस्टला, बरोबर आहे. तर आपली वॉर्ड सभा ही तशी मला 3 महिन्यात घ्यायची आहे. का तर मी जो नगरसेवक आहे तर मला माझ्या जनतेसमोर दाखवायचे की मी काय कामं केलेली आहेत, कुठला काम प्रोसेसला आहे, कुठला काम काय करायचं आहे, हे सगळं दाखवायचं. तर ही जनतेचं काम आहे आपलं. मी जनसेवक आहे ना की नगरसेवक. मी नगरसेवक फक्त मला पद लागले, पण मी जनसेवकच काम करणार आहे आणि जो पद भेटणार आहे तो जनतेचाच असणार आहे. त्यामुळे मी जनतेला सांगितलेलं आहे तर तुम्ही मला एक संधी द्या. हा वृषभ गोंधळी तुमच्यासाठी धावून रात्री अपरात्री येतोय, पण एक संधी द्या. कुठल्याही पक्षाचा झेंडा न घेता, कुठल्याही राजकीय नेत्याचा हात न घेता धरता एकटा चाललोय, तर तुमची मला साथ हवी आहे. फक्त ही साथ मला पुढे न्यायची आहे. तुमचा एक आशीर्वाद मला पाहिजे. मी 3 मतं 4 मतं तुमच्याकडून नाही मागत, मी एकच मत मागतो. तुमचं एक मत फक्त मला द्या, एक आशीर्वाद द्या तुमचा. त्या आशीर्वादाचा तुम्हाला कधीच पश्चाताप नाही होणार.
ऋषभ गोंधळीबद्दल मी एक गोष्ट सांगू शकतो की ते त्यांच्याबद्दल नाही, माझ्याबद्दल पण होईल की त्यांनी जेव्हा निवडणूक अर्ज भरला त्याच्यानंतर मी 4-5 तासांनी उमेदवारी वॉर्ड ऑफिसरला विचार केला, इथे कोणी उमेदवारी अर्ज आतापर्यंत किती लोकांनी भरला? ते बोलले कोणीच नाही भरला, फक्त एक ऋषभ कोणतरी भरला. ते बोलले ऋषभ, फक्त ऋषभ, आडनाव सांगितलं. ते बोलले ऋषभ गोंधळी. अरे हा, ते एकदम माझ्याकडे बघून चेक झालं, तुम्हाला कसं माहिती? अरे म्हणलं मग ऋषभ गोंधळी एकच आहे की तर ऋषभ एकच आहे की तर अर्ज भरू शकतो. त्यामुळे ऋषभ तुमचा I am proud of, म्हणजे मला तुमच्याबद्दल खूप अभिमान आहे. खूप खूप तुम्ही छान काम करता आणि भविष्यात तुम्हाला नक्की प्रगती मिळो आणि यश मिळो अशी मी 4K चॅनलतर्फे आणि आमच्या 4K चॅनलच्या दर्शकातर्फे.